फूलों की तरह येस येस येस, हो आहे ना. याद आहे का मी? हो आहे आहे, याद आहे. <laughs> Atiq Khan, happy new year. नवीन वर्षाच्या शुभेच्छा. फिल्टर बिगर फिल्टर फिल्टर, अरे बापरे, सगळीकडे फिल्टर ठेवलंय. हॅलो. हो का? कशी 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 आहोच, कशी आहेस असं असतं ते. अरे तेव्हा तर खूप मराठी चांगली बोला येत होती, आता कुठे गेली? कशी आहे मराठी? नाही, पण तेव्हा जरा चांगली मराठी होती. बोलतोस तेच मोठी गोष्ट आहे, छान बोलतो, येतं तुला. बाकी काय चाललंय काही नवीन वर्षाचं?
आता विसरलो. अरे बापरे, ते लवकर. बाकी थंडी काय म्हणते तुमच्याकडे थंडी? ओ मला बघून आता कुछ पे कुछ भी हा कुछ भी. काय मस्करी करतो? करतोच नाही, करतोय. आता मराठी शिकवावं लागेल विसरलेली. तर झोपायची तयारी चालू आहे बाबा. Okay teacher. तू मला इंग्लिश शिकव, मी तुला मराठी शिकवते. मला तर इंग्लिश येतच नाही. तू मरा तू इंग्लिशचा टीचर, मी मराठीची टीचर. चालेल का? ओके, चालेल चालेल. Okay teacher. वेळ कुठं असतो बाबा, कधीतरी थोडाफार वेळ भेटतो. कामच इतके आहेत की बघायचंच काम नाही. काही पण आता खरंचच येत नाही का? थंड आहे का? थंडच ना, थंडी आहे विसरलं. आजच सगळी मराठी शिकून घ्यायची वाटतं माझ्याकडून. एकाच दिवशी मराठी शिकू का सगळी?
तैनू के करा में डस जावा, मैनू के कराया दिल चाँद दर्द की दवा जब तक ना देखो नहीं। तुमच्याकडे आहे का थंड थंडी? आमच्याकडे तर मला काय प्रॉब्लेम नाही. एक दिवस येतं सगळं बोलायला येतं. मध्ये मध्ये एक एक शब्द विसरतो. कोकणी मिक्स जाते. ओके, कोकणी मराठी मिक्स जाते. बरं बरं, ठीक आहे, चालतं. समजलं, समजण्याला महत्व आहे. बाकी मौसम है. आणि सांगा, काय नाही, बरं चालू आहे. येतात दिवस, जातात दिवस. नवीन वर्ष चालू होऊन पंधरा दिवस पण झाली. नवीन वर्षातला मोठा सण पण झाला पहिला संक्रांत. हा ना, काय करावं सांगा जरा. काही उपाययोजना?
जाऊ दे, डार्क सर्कल दिसणार नाही मग आता. चेहरा बंद करू का? बॅक साईडचा कॅमेरा चालू करू का? मग डार्क सर्कल दिसणार नाही. <laughs> मला काय उपाय काय खबर नाही. <laughs> जस्ट किडिंग, मी असंच विचारलं. आहे तर कायच करणार. I know याला काय उपाय असणार आता. फेस दाखवा की तुमचा. <laughs> नको, डार्क सर्कल दिसायला जास्त. झोप नाही लागायची नाही तर घाबरायला व्हायचं. चालेल चालेल चालेल. अरे बापरे. ॲक्च्युली घरातले कामं चालू आहेत जरा माझे, तर आवरावरी सगळं व्यवस्थित ठेवते, तर मोबाईल जरा खाली ठेवला मी. असं झालं ते असं. तीनों की करा मैं दस जावा, तीनों की करा मैं दस जावा. देव दुखियात दर्द की दुआत, देव दुखियात. तर आता झोपायचा टाइम झालेला आहे. तुमचं नाव विसरलो मी, बापरे, काय खरं नाही. माझं नाव विसरलो. सांगितलं काय माझं नाव?
काय आहे नाव? माझं नाव आहे सोनाली. स्किन केअर स्टार्ट आहे का? <laughs> काय स्किन केअर नाही आहे. हे पसारा केलेला आज, तो आवरावरी स्टार्ट आहे. स्किन केअर तर झालं मग. आता झोपायचा टाइम झाला ना. ड्युटी पण आहे उद्या. आवरावं लागतं खूप पटापटा. चला तर मग आता आवरूया. माझा मोबाईलचा लय प्रॉब्लेम झालाय, लगेच गरम होतो माझा मोबाईल बिचारा. अरे बापरे. नवा घ्या की मोबाईल, काय सांगावं. घेऊ आता नंतर. अंशू किती वेळ टाइम? हा का, ठीक. काय बोला मला. तर सगळी झालेली आहे आवरावर आणि आता मी झोपते.
तर गुड नाईट अतिक खानजी, झोपा तुम्ही पण. बोलूया उद्या वेळ भेटला तर. मला ड्युटीवरनं येता येता खूप लेट होतो. तर bye bye, good night all of you. Bye bye, good night, bye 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 bye.